नमस्कार, स्वागत आहे तुमचं सविता किचन क्वीनमध्ये. पाऊस सुरू झाला की सर्वांना गरम गरम भजी खावीशी वाटतात, मग ती कुठलीही असू दे. परंतु आज मी बनवणार आहे कांदा भजी. स्वागत आहे तुमचं सविता किचन क्वीनमध्ये. कांदा भजी करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला कांदा कापून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने कांदा कापून दाखवत आहे. एक चिप्सची किसणी घ्यायची आहे आणि कांदे आपले अर्धे अर्धे असे कट करून घ्यायचे आहे. त्यावर मी ज्या पद्धतीने किसले आहेत तशाच पद्धतीने तुम्ही किसून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपला लांब आणि पातळ कांदा कापून तयार झालेला आहे. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये हे किसलेले किंवा कापलेले कांदे घ्यायचे आहेत. यामध्ये मी तीन चमचे बेसन घालत आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी खूप कुरकुरीत होतात. आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार आपल्याला तिखट घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. छोट्या चमच्याने धणेपूड आणि जिरेपूड घालायची आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे भज्याला चव खूप छान येते. कांद्यामध्ये पीठ आणि बाकीचे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करत असतानाच मिठामुळे या कांद्याला पाणी सुटते आणि आपल्या भज्यांना अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायची गरज पडते. आता आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे पीठ भिजवायचे आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ करायचे नाही. या भज्यांमध्ये भरपूर कांदा घातल्यामुळे भजी अशी मस्त कुरकुरीत होतात. भज्याचं पीठ भिजवत असताना चांगले असे हाताने फेटून घ्यायचे आहेत. चांगले फेटल्यामुळे भजे आपले हलके होतात. या पिठामध्ये सोडा घालायची गरज पडत नाही. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारी ही भजी आहेत. भजी तळण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. तेल आपले चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये अगदी छोटे छोटे आणि लांब आकाराचे असे भजे सोडायचे आहेत, म्हणजे ते कुरकुरीत होतात.
गॅस.
मध्यम आचेवर ठेवून ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. भजी तळताना थोडेसे आपले भजे तळले गेले की त्याला थोडेसे असे खालीवर करून हलवून घ्यायचे आहेत. भजे तळत असताना सारखे त्याला असे खालीवर करून हलवून घ्यायचे आहे, म्हणजे भज्यांचा आकार देखील चांगला राहतो आणि भजे सर्व बाजूनी चांगले तळले जातात आणि शिवाय भजे चांगले कुरकुरीत होतात.
आता मी राहिलेली सर्व भजी तळून घेत आहे. तुम्ही ही भजी पावसोबत, ब्रेडसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. इथे आपले मस्त असे खमंग कुरकुरीत कांदा भजी तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा भजे आवडले की नाही. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.